डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय राज्य राज्य घटनेचा भारतीय राज्यघटनेचा राहुल गांधी गांधीबा राहुल गांधीबा राहुल गांधीबा आरक्षण विरोधी काँग्रेस पक्षाचा आरक्षण विरोधी काँग्रेस काँग्रेस पक्षाचा राहुल गांधीच्या काँग्रेसनी राहुल गांधीचा निषेध करायला पाहिजे त्या हुड्डाचा निषेध करायला पाहिजे कारण हुड्डानं राहुल गांधीच्या वक्तव्याचं समर्थन केलं आहे हरियाणामध्ये निवडणूक लढवतो आहे आणि म्हणून यांचा खरा चेहरा झालेला आहे आता त्या बळवंत वानखडेंनी खासदार आहे आपल्या अमरावतीचे बळवंत वानखडेंनी तातडीनं विरोध करायला पाहिजे सगळ्या आंबेडकरीवादी जनतेनी विरोध विरोध सुरू झाला आहे आंबेडकरवादी जनतेमध्ये आदिवासी संघटनांमध्ये विरोध सुरू झालेला आहे आणि म्हणून बळवंत वानखेडेंनी ज्या संविधानाच्या नावावर मतं घेतले ते बळवंत वानखेडे आता समोर येतात का तेही आम्हाला पाहायचं आहे राहुल गांधी खरं आता आपल्या जातीवर आलाय आता त्याच्या आजोबांनी नेहरूंनी आरक्षणाला विरोध केला होता आरक्षण देणाऱ्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना मुंबईमध्ये पाडलं चंद्रपूरमध्ये पाडलं त्याच्या बापांनी राहुल राजीव गांधींनी आरक्षणाला पुन्हा विरोध केला आणि आता अमेरिकेमध्ये जाऊन राहुल गांधी म्हणतो की भारतामध्ये चांगली परिस्थिती निर्माण झाली आता नाही हे म्हणते आम्ही आलो की चांगली परिस्थिती निर्माण होईल आणि चांगली परिस्थिती निर्माण झाली की पहिलं काम आरक्षण काढण्याचं करू खरं म्हणजे नेहरून मुसलमानांना खुश करण्याकरता तीनशे सत्तर कलममध्ये काश्मीरमध्ये आर आरक्षण ठेवलं नाही अल्पसंख्याकाच्या स संस्था अलीगड मुस्लिम विद्यापीठात आरक्षण ठेवलं नाही आणि आता त्यांना पुन्हा मुस्लिम प्रेम दाटून आलेलं आहे त्यांना आदिवासीबद्दल अनुसूचित जातीबद्दल प्रेम नाही आहे त्यांना अनुसूचित जातीचं जाती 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 अनुसूचित जमातीचं आदिवासीचं ओबीसीचं आरक्षण त्यांच्या डोळ्यात खुपते आहे आणि त्याच्यामुळं त्यांना मुस्लिमांबद्दल एवढं प्रेम दाटून आलं की हे आरक्षण संपवलं पाहिजे हा विचार त्यांनी प्रत्यक्ष मांडून टाकला आणि म्हणून आरक्षण संपवणाऱ्याचे खरे दात त्यांना दाखवले म्हणजे आतापर्यंत लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये संविधान वाचवा आरक्षण वाचवा असं बोंबलत होते पण आता त्यानं खरं स्वतःचं मन मोकळं करून सांगितलं की हे आरक्षण बंद करून केलं पाहिजे हे राहुल गांधींना सांगितलं म्हणजे खायचे दात यांचे वेगळे होते आणि दाखवायचे दात यांचे वेगळे आहे आणि म्हणून यांचा पर्दाफाश केला पाहिजे यांना आदिवासीबद्दल बिलकुल प्रेम नाही अनुसूचित जातीबद्दल प्रेम नाही ओबीसीबद्दल प्रेम नाही यांना मुसलमानाबद्दल जे जास्त प्रेम आहे त्यासाठी आरक्षण बंद करण्याचा संकल्प त्यांनी बोलून दाखवला आहे आणि ते आम्ही भारतीय जनता पक्ष कदापि सहन करणार नाही आमच्या अनुसूचित जातीचा मोर्चा आहे अनुसूचित जमातीचा मोर्चा आहे ओबीसी मोर्चा आहे स सगळ्या सरसकट सगळ्यांना घेऊन चालणारे लोक आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की सगळ्यांचं भलं झालं पाहिजे त्याच्यामधूनच देशाचा विकास होणार आहे आणि म्हणून राहुल गांधीचा मनसुबा काँग्रेसचा मनसुबा हा पूर्ण होऊ देणार दिल्या जाणार नाही त्याच्यासाठी निश्चित केलेला आहे